हा कुठला न्याय? तर त्यांच्या सगळ्यांच्या वरती कारवाई केली पाहिजे म्हणून आम्ही इथं आज ठिय्या आंदोलन म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही जागचे हलणार नाही इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये.
कडेगाव तालुक्यातील शंभू भक्तांकडून इम्तियाज जलील यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यासाठी निवेदन. पुणेमधील हडपसर असेल, येरवडा असेल, विमाननगर असेल, कोथरूड असेल, कोंढवा असेल, मालेगाव असेल, अहिल्यानगरमध्ये दक्षिण नगर, उत्तर नगर असेल, सोनाई असेल, नेवासा असेल, या सर्व ठिकाणी तिरंगा रॅलीमध्ये घडलेल्या घटनेच्या विरोधात त्वरित इम्तियाज जलील यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी कडेगाव तालुक्यातील शंभू भक्तांकडून इम्तियाज जलील यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यासाठी निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात जाणून बुजून महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा वारंवार अपमान केला जात आहे. तसेच क्रूर औरंग्या आणि टिपू सुलतानाचे उदात्तीकरण असो अथवा पुण्यातील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर झालेली भीषण दगडफेक असो, दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेल्या A I M I M या राजकीय पक्षाने इम्तियाज जलील यांच्या अध्यक्षतेखाली काढलेल्या तिरंगा रॅलीमध्ये छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील नामनिर्देशित फलकावर छत्रपती संभाजीनगर या नावाला काळे फासून विद्रुपीकरण करण्यात आले. याआधी देखील छत्रपती संभाजीनगर नामांतरावरून झालेल्या वादामध्ये इम्तियाज जलील यांचा समावेश होता. या सर्व घटनांमधून एकच लक्षात येते की या सगळ्या गोष्टी ठरवून केल्या जात आहेत असं जाणवत आहे. म्हणून त्यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर सहित महाराष्ट्रामध्ये पंढरपूर असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, मिरज असेल, सातारा असेल, कडेगाव असेल, कराडमधील उंब्रज असेल, पाटण असेल, ढेबेवाडी असेल, दक्षिण कोल्हापूर, उत्तर कोल्हापूर असेल, बारामतीमध्ये दौंड असेल, पिंपरी चिंचवड असेल, नाशिक शहर, नाशिक ग्रामीण असेल, पुणेमधील हडपसर असेल, येरवडा असेल, विमाननगर असेल, कोथरूड असेल, कोंढवा असेल, मालेगाव असेल, अहिल्यानगरमध्ये दक्षिण नगर, उत्तर नगर असेल, सोनाई असेल, नेवासा असेल, या सर्व ठिकाणी तिरंगा रॅलीमध्ये घडलेल्या घटनेच्या विरोधात त्वरित इम्तियाज जलील यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी सर्व शंभू भक्त यांच्याकडून गुन्हा नोंद करण्यात आला. यावेळी तालुक्यातून मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते.
केलं गेलं पण याच्या विरुद्ध कुणीही ब्र शब्द काढला नाही, त्याच्यावरती गुन्हे नोंद झालेले नाही. छत्रपती संभाजी महाराज ही आपली अस्मिता आहे आणि ह्या अस्मितेबद्दल ठेच पोचलेली आहे आणि त्याच्यामुळं आमच्या प्रचंड भावना दुखवलेल्या आहेत. आणि अशा घटनेचा निषेध केवळ व्यक्त करून उपयोगाचा नाही, त्यासाठी प्रत्यक्ष काहीतरी त्याच्यावरती ठोस भूमिका घ्यायची या उद्देशानं आम्ही इथं एकत्र जमलेलो आहोत. त्या व्यक्तींवरती, त्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वरती, पक्षप्रमुखावरती, इम्तियाज जलील विरोधात किंवा त्या रॅलीमध्ये असणाऱ्या ज्या लोकांनी म्हणजे संभाजीनगर नामकरणाला काळं फासलं, सरकारी मालमत्तेचं नुकसान केलं आणि रॅली कसली काढल्या, तिरंगा रॅली, नाव दिलंय तिरंगा रॅली आणि संविधानाची पायमल्ली तिथं केलेली आहे. हा कुठला न्याय? तर त्यांच्या सगळ्यांच्या वरती कारवाई केली पाहिजे म्हणून आम्ही इथं आज ठिय्या आंदोलन म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही जागचे हलणार नाही इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये.